आजच्या कवितेचं नाव आहे फुलदाणी. खोटी फुलं फुलदाणीत शोभतात खरी, खोटी फुलं फुलदाणीत शोभतात खरी, चालतील का हो देवाच्या गाभारी? फुलदाणीत राहून भले वाढेल शान, देवाच्या चरणी त्यांना मिळेल मान. खोलीची शोभा त्यांनी वाढेलही, गजऱ्यामध्ये मात्र आम्हा हवीच जुई. खूप काळ टिकतील ती ताजी ताजी, खूप काळ टिकतील ती ताजी ताजी, सुगंधात मोगराच मारेल बाजी. नीटनेटकी टापटीप दिसतील ती, तजेलदार डौलदार नसतील ती. असेलही सौंदर्यवान त्यांची मूर्ती, असेलही असेलही सौंदर्यवान त्यांची मूर्ती, सुगंधाची लकेरच पसरवेल कीर्ती. मग फुलदाणीची नाहीच का हो मजा खास? फुलदाणीची नाहीच का हो मजा खास? आहे तर, आहे तर, मात्र तो आहे आभास, तो आहे आभास. धन्यवाद.